डोक्याला ताण द्यावा लागतो. आपलं कीर्तन म्हणजे डिस्कवरी चॅनल, ते शोधच लावायचा त्याला. जीव देवाचा अंश नाही का?
आहे.
आहे. मग हा जीव जर देवाचा अंश आहे तर हा जीव देव का नाही? करेक्ट. ऐका, का नाही? हा देवाचा अंश आहे पण हा जीव देव का नाही? तर ह्या जीवाला मी देव आहे याचं ज्ञान नाही. मी देव आहे. देव तुम्ही मी जर देव असतो कशाला दुधात पाणी घालीन, कशाला बांध कोरीन, कशाला जुगार खेळन, कशाला चिंगळ्या खाली घालून गोण्या टाचील, कशाला राणीला गुल्ल्या दाखीन, कशाला डीजे पुढे नाचल, एकतीस बाराला पेतो आणि एक तारखेला शुभेच्छा देतो ना आलाय का? अजून काहींच्या चड्डे वल्ले आहे रात्रीच्या. इतकी नालायक बापाची अवलाद, भिकार पैदा होईल महाराज उगाच. आता उगाच आपण पराक्रम केला नाही तर नाव लिहायला ठुदा परवडत नाही. एकतीस बाराला केक ठेवत्यात, केक, त्याच्यावर मुतायचं सामुदायिक सगळ्यांनी, आणि तो मुतन केक मेकाच्या तोंडात घालायचा, हॅपी बर्थडे टू you. मूत पेत्यात एकमेकाचा, नालायक आवलाद. आणि तेच सकाळी म्हणतात नवीन वर्षात चांगलं वागायचं. या बापाला भोंगळा करून हल्ला पाहिजे. मोटरसायकल चालत तर कुत्र्याला लात आणते, त्याचा बाप पिसाळलेला होता. पुरीला पाहिलं का बोकडाचा आवाज काढ, कुत्र्याचा आवाज काढ. वन साईड भांडण बगलात गोचिड्या नालाय का अंडरपॅन्टला वा झाल्या काय खाली ते खाजी दिंडा ते इडी अवलाद नाहीत. काय नाही. येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास आणि मेला कावळ्याला त्रास. काय उपयोग नाही, काय उपयोग त्याचे मग ए काय उपयोग नाही. चला थोडं पुढं करण लावून दिलाय तुम्हाला. जीव देव का नाही? उत्तर, जीवाला मी देव आहे याचं बोला जा, याचं ज्ञान नाही. फायनल ज्ञान नाही म्हणून तो देव नाही. मग ते ज्ञान संतांशिवाय येणार नाही. मग संतांशिवाय येणार नाही तर संत कोण? बारा वर्ष बारा वर्ष साई पालखीनं जेवढं शिर्डीपर्यंत जाणं केलं त्यांच्याकडून तीन तप घडले, कायिक तप, वाचिक तप, मानसिक तप.
बरोबर.
हा जो तुमचा दिंडी सोहळा साहेबांमुळे गेला, हा तीन तप करून आला. पायी चालणं एक तप, साईबाबाचं भजन करणं दुसरं तप, आणि अन्नदान करून शरीर बारा पाच दिवस सहा दिवस साईबाबासाठी खर्च करणं कायिक तप झालं, वाचिक तप झालं, मानसिक तप झालं.
दुसरं
त्यामुळे साईबाबा सारखा संत प्रसन्न झाला, शून्यातला माणूस वृक्षमित्र झाला.
शून्य. आणि कधी ध्यानात ठेवायचं, जी माणसं गरिबीतून मोठी होतात ती मोठीच होत राहतात, आणि जी श्रीमंतातून नालायक वागतात भिकारीच होतात. तुम्ही कोणाचा नियम पहा. झोपडीवाल्याच्या स्त्रीला जर बाळ झालं तर त्याला एकही खोट राहत नाही. बंगल्यात जर पोर जन्माला आलं पाहत नाही. महिला मंडळ, सुनबाईला तिसरा महिना लागला, आता ठेप ठेवा तिची, काम कमी करायचं, जिना चढायचा नाही, लिफ्टनच वर जायचं, जास्त काम करायचं नाही, भारीतलं खायचं, असं भात पिठलं असं खायचं नाही. मग बोंबील, सुकट, अंडे, अंड्याच्या पोळ्या, नळ्या, रस्सा पिळून, लिंबू पिळून रस्सा, भाकरी चुरून खांड. तिनं पिठलं खायचं नाही, पिठल्यानं पोर येडं होईल, पिठलं खायचं नाही, तिनं फक्त भंगार भंगार खायचं. मग तिचा सातव्या महिन्यात डोळे झाले, अख्खा गावाला जेवण डोळ्याचं, डोळे जेवण झालं. तिला बाळांपणाला कळा यायला लागल्या, डॉक्टरकडे नेलं, अख्खं घर हॉस्पिटलमध्ये. डॉक्टर किती? नव्वद हजार. त्याच घरात मांजर होती, तिला डोहाळे नाही, पोटाला अन्न नाही, सोनोग्राफी तिची कोणी केली नाही, तिला चार पिलं झाली. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, दोघांमध्ये देखणं पोरग कोणचं? मांजरीचं. तिचं डोळे जेवण नाही, बरं तिला पोटाला अन्न मिळालंच असं. पण एक आयडिया ऐका, मांजरीच्या पिलाला जर, मांजरीला जर पिलं झाली तर त्या आईच्या जिभेत इतकी ताकद आहे महाराज, ती आईनं जर जीभ बाळावरून फिरवली तर किती बाळ सुंदर दिसतात, हे त्या जिभेच्या ताकदीत आहे. काय ताकद आहे मांजरीच्या पिलाच्या जिभेत, आईच्या जिभेत. मांजरीचं पिलू जर घरात फिरायला लागलं तर कसाही माणूस असो त्याला उचलून घे वाटतं का नाही? पांढरं शुभ्र जर पिलू असेल त्याच्या पाठीवर हात फिरवावं लागतं. काही काही लहानाले पोरं तर त्याला मांडीवर घेतात, जीव घालणार, इतकं ते पिलू देखणं दिसतं. आणि त्याच्या आईला डोळे नाही, इंजेक्शन नाही, गोळ्या नाही, बरं पोटाला अन्न आली फिरून तर, बरं तिच्या बाळाला आईचं स्तन कुठे दाखवावं लागलं नाही. पिलं आंधळी होती पण दूध पिली, चार घरं फिरून आली का पाय पसरून देणार, चार स्तनाला चार मुलं मनसोक्त पेणार. बरं मुलं इतकी गोरी गोमटी, डाग नाही कुठं डाग, दातात धरायचं, सात घरं फिरवायचे, पुन्हा त्याच घरी जायचं, दूध पाजायचं, निघून यायचं. काय ठेप आहे. आपलं बंगल्यात जन्माला आलं, नव्वद हजार खर्च, कुपोषित झालं.
इकडं आलं पुढं, इथं गेला आत. त्याची आई म्हणली माय वाघाला पिलू झालं.
सकळ जीवंत करीतो सांभाळ, सकळ जीवंत करीतो सांभाळ, हो सकळ जीवंत करीतो सांभाळ, सकळ जीवंत करीतो सांभाळ. तुझा मोकलीले ऐसे नाही, ऐसे नाही, तुझा मोकलीले ऐसे नाही, ऐसे नाही, तुझा मोकलीले ऐसे नाही, ऐसे नाही, ऐसे नाही. हरी मुक्ती गाता हर बली चिंता, हरी मुक्ती गाता हर बली चिंता. मोगलीले ऐसे नाही, ऐसे नाही, तुझा मोगलीले ऐसे नाही, ऐसे नाही, तुझा मोगलीले ऐसे नाही, ऐसे नाही, ऐसे नाही. हरी मुक्ती गाता हर बली चिंता, हरी मुक्ती गाता हर बली चिंता.
मांजरीच्या पिलाला कोणतंच ट्रीटमेंट नाही, देखणं पिलू. कुत्रीच्या पिलाला तर कुणीकडं आलंय कुणीकडं गेलंय, पण कोण सांभाळतो? अ त्याच्यापेक्षा तर एक प्राणी असा आहे, फक्त अंड्यावर बसायचं, अंडे खाली ठेवायचे आणि तिनं फक्त अंड्यावर फोडलं का पिलू, फोडलं का पिलू, फोडलं का पिलू.
बस
बरं शिवाय पिलं भंगार भंगार नाही, देखणी पिलं का तुका प्रमाण किती सुंदर आहे. अरे सकळ जीवांचा करीतो, अरे अख्ख्या जगाला तो सांभाळतो, त्याचं नाव देव आहे.
पोसितो जगासी एकला तो, पोसितो जगासी
हो
आज अख्ख्या जगाला एकच पुसित आणि आपलं येडं म्हणतं <laughs> हलकट आहे तू, हलकट. <laughs> काय आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. अरे तुझ्या बापाला जर जमलं नसतं <laughs> काय? अरे लाकडातल्या किड्याला तो सांभाळतो, गाळातल्या बेडकाला तो सांभाळतो, काशेतल्या गोचिड्याला तो सांभाळतो, आणि खडकातल्या बेडकाला सुद्धा.
आवडीने भावे हरिनाम घे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी तुझी चिंता त्यासी सर्व आहे. हरिनाम घे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. तुझी चिंता त्यासी सर्व आहे. तुझी तुझी चिंता त्यासी सर्व
देव आहे, देव ए ए देव आहे, देव आहे, देव आहे. अभंगातला दुसरा मुद्दा संपला. अभंगातला तिसरा मुद्दा, आज गायक वादक गुरुजन मंडपाले माई सिटीवाले कीर्तनाला बसलेले काही गायक वादक गुरुजन मंडपाले माई सिटीवाले तरुण मंडळी भजनी मंडळी भोरसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली गायक वादक गुरुजन मंडपाले माई सिटीवाले बचत गटाच्या बाया महिला आघाडीच्या बाया कॉलेजचे पोरं दारुडे बिरुडे बेवडे बिवडे जुगारे बिगारे. उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेतलं. शाळेला मी कीर्तनाला जाऊन मा नाव नाही घेतलं. हे दारुडे बिरुडे पुढारी फाडारी बेवडे बिवडे मटक्यावाले आकडेवाले प्रियशीच्या भावाचा मार खाणारे बापाला धोका देणारे पोरी पळून जाणारे पोरी गायक वादक गुणजन मंडपाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये साईबाबा पालखी सोहळ्याच्या बाराव्या वर्षाच्यातल्या एक जानेवारीला, आता एक जानेवारीला तुम्ही नवीन वर्ष म्हणता, इथं नवीन वर्ष म्हणायचं पण ते तारखीने होतंय. नवीन आपलं वर्ष कालन आज लागत नाही, आपलं नवीन वर्ष लागतं गुढीपाडव्याला. पण ते आता आपल्याला काय झालंय, दुसऱ्याचं बोकांडी घ्यायची सवय लागली, आपलं नाही. आपल्या अवलादी गुढीपाडव्याला गुढी सुद्धा उभारणार नाही आणि रात्री एकतीस बाराला चिकन विथ बेअर, हलकट क्वालिटीच्या अवलादी. जेवढे जेवढे रात्री पेलते ते पुढच्या एकतीस बाराला नसणार, हे ध्यानात ठेवा. नसणार त्या अवलादी, तुम्ही कशावर लिहून घ्या. आणि असले तर असे असणार, असे कुबड्या काबड्यातच जाणार ना आलाय कसं. भिकार बापाची पैदास नाही, तुझ्या बापाच्या दाव्याला पे ना बघू पेतो का ना आलायक नाही तर. अरे एकाच वाक्यात महिला पुरुष ध्यानात ठेवा, तुमचं एकतीस बारा फक्त पिऊन साजरं होतंय, आमच्या व नव्या वर्षाला आंब्याला बहर येतोय.
वा वा.
अरे आमच्या नव्या वर्षाला आंब्याला बहर येतोय, वसंत ऋतू येतोय, आंब्याला बहर येतोय, झाडाला पालवी फुटते, लिंबाला बहर येतो आणि त्या दिवशी वसंत ऋतू सुरू होता तेव्हा आमचा गुढीपाडवा सुरू होतो. आमचं वर्ष गुढीपाडवाचं आहे. अख्ख्या गावात गुढीपाडवाला डिजिटल लावा, अख्ख्या घरांवर झेंडे लावा, कारण त्या दिवशी आमचा राम वनवासातून आला तो दिवस गुढीपाडवा आहे. पांडवांचा अज्ञातवास संपला तो दिवस गुढीपाडवा आहे आणि शालिवान शिके संसार सुरू झाला ते गुढीपाडवा आहे. आमच्या अवलादी गुढीपाडवा करणारच नाही, रात्रीच.
का ना निमेंचे अजून डोळे तारकाटेले राहते ते पहा, म्हणजे डोळे सुद्धा अजून सरळ झाले नाही. नालायक टाईट पाहत आहेत बाबा. त्यांना वाटतं बाबा हे पेले का काय काय, पण वाटलं होणार यांचं, त्याच्यात काय वाद नाही. आपण तुम्ही आतापर्यंत पंचवीस वर्षाचा इतिहास पहा, इंदुरीकरचे वाक्य खोटे ठरले कधी? तुम्ही एखादं वाक्य सांगा बा इंदुरीकरचं खोटं ठरलंय. हे जाणार खुब्यात जाणार, चमड्यात जाणार, वाकडे तिकडे होणार, गरोदर बायको मिळणार यांना आई ती बायका मिळणार नाही. बायका का रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसाना. काहींना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना. काय या अशीच गणपती बुडवाया, बांगो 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 मुतलं चड्डीत. आता हसाल रे, आता हसाल, पण इंदुरीकर मरल ना, हे मरणार नाही पाच पंचवीस वर्ष, पण पाया पडून सांगतो, वर्षातला पहिला दिवस आहे, सायंकाळची वेळ आहे, तुम्हाला आपली कधी आठवण येणार ध्यानात ठेवा हा माणूस काय म्हणत होता. आता जाऊ दे, आता तुम्हाला राग येणार आमचा. आता इंदुरीकरला तुम्ही शिव्या द्या, घोडा लावा, मागं पुढं लावायचा, तोंडावर लावा, टिंगल्या करा, कॉमेंट्स करा, पण तो म्हणतो ते सत्यच आहे. तुमचं काय मत आहे? आता तुम्हाला राग येणार, आता तुम्ही घोडा लावा मला, मागं पुढं लावायचा, तोंडावर लावा, कॉमेंट्स करा, टिंगल्या करा, काही करा, आमचे माप काढा, काही करा, पण सत्यच ठरणार आहे. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका पोरांनो. या चार वर्षामध्ये बाप मुलाचा खांदेकरी झाला आहे, आपण विचार करीत नाही. एवढं एवढं केरळवरून आलंय, केरळवरून, त्याच्या पायात चप्पल सुईची नाही का, त्याच्या अंगाला कपडे चांगले नाही, ती पंक्चर काढून हवा भरतय, त्यांना हायवेला गुंठा घेतलाय, हायवेला गुंठा घेतलाय हवा भरण्यावर, आणि गुंठा इकून लोकांनी स्कॉर्पिओ घेतल्यात आणि त्याच्या का हवा भरतोय. ज्यांनी ज्यांनी हायवेच्या कडेला जमिनी विकल्या, ज्यांनी ज्यांनी हायवेच्या कडेला जमिनी विकल्या, ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. कष्टाशिवाय माणूस मोठा होत नाही. झाडाला पानं घालणारा माणूस आहे, वृक्षमित्र झालाय.
कोणत्याही मंदिरातल्या देवानं घाव सहन केल्याशिवाय तो देव होऊ शकत नाही. जो दगड घाव सहन करील तो देव होईल. शंभर टक्के तरुण पोरं इंदुरीकरला शिव्या देते बा. इंदुरीकर दारुड्यांना लय वाईट बोलतो, आम्ही त्याच्या बापाची पेतो का? माया बापानं तुम्हाला पाजायला तुमचा बाप मेलाय का? बरं तुम्ही पेल्यानं माया बापाचं काही जात नाही, पण तुम्ही तुमच्या बापाच्या अगोदर जाता हे वाईट आहे. आता राग येईल तुम्हाला. एम एन बी ए कोण खात नाही, कोण खात नाही. अकरावीला गेला टोणगे आत्ता शिकतो, मिसरून फुटलं नाही तुला भंगरी, तू प्राध्यापकाची टिंगल करतो, त्याला दीड लाख पेमेंट आहे, तुला एकच अंडर पॅन्ट आहे, पिळून नेस होतो तू. अ दरिद्री, नववीचं क्वार्टर आणतंय, नववीचं पंधराचं आहे, पंधराचं नववीचं म्हणजे पंधराचं आहे, इतकंच आहे कबर बांड टाईट पाहते बापा कधी. ते बापाला म्हणतंय तुझं कमी, तुझं कमी, मग तुझ्यात आणि माझ्यात एवढा फरक कसा? त्याचा बाप म्हणला आता मी म्हणतोय बा माझ आहे, मग विचार तुझ्या आईला, आता आम्ही दोघं सोडून तो कोणाला माहित नाही. अकरावीला एवढंच आहे, सतराच आहे. बापाला काय म्हणते माहिती का, काय केलंय माझ्यासाठी? आता त्याने केलं ते सांगायचं का? तो म्हणला मारली झक म्या, मग आता काय करेल? आता हसा रे, आता हसा, फक्त सांगा जाऊ द्या इंद्रिकरला हलकट म्हणा, एक विनोद आहे का? अरे ए बाप मुलाचा खांदेकरी झालाय. दहावी बारावीच्या पुढचे टोनगे नीट आहे का? तुम्हाला वाटतं आम्ही दहावीला आणि बारावीला, कुत्र खात नाही बारावीला. कोण खात? एम एन फिमे याडपटा, बी ए बी एड चिंगड्या निवडीत आहे, एम ए बी एड बाग छाटीत आहे. खात कोण भंगरी तुला? आठवतो बाप दारूचा ग्लास तोंडाला लावण्यापूर्वी आठवतो बाप की ज्यानं बनियन मळाला तर पलटी करून घातलाय तो बाप आठवा. ज्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने म्हणून मुलगा मोठा केलाय तो बाप आठवा. का जपा बापानं मुलाची फी भरायची म्हणून शेळ्या विकल्या. चष्म्याच्या कथा फुटलेल्या बाबा गेला तर स्वतः संध्याकाळची वेळ होती महाराज. चष्म्याच्या कथा फुटलेल्या बापाला दोघांनी उचललं, स्मशानात नेलं. चोवीस वर्षाचा तरणा बाण पोरगा त्याचा दारू पिऊन मेला होता. चष्म्याच्या कथा फुटल्याने बापानं मुलाचा चेहरा ओळखला. सर्व झालं जाती बापाच्या हातातली काठी खाली पडली, थरथराला बाप कापते शिकाली बसला. चोवीस वर्षाच्या तरण्या बाण पोराच्या तोंडात सत्तर वर्षाच्या बापानं पाणी ओतलं. आग लागली प्रेताला, आग.
स्वतःच्या पोराची राख झालेली बापाने उघड्या डोळ्यानं पाहिली. महाराज, पोराच्या बापा पोराच्या तोंडात बापाने पाणी ओतलं, आग लागली प्रेताला. आणि पोराची राख झालेली बापाने उघड्या डोळ्यानं पाहिली, बापाने गुडघ्यात मुंडकं गुंतवलं आणि बाप पागल झाला, पागल. अरे आपल्या नालायक व्यसनानं आपला बाप पागल होत असेल तर आई वांज राहिलेली काय वाईट प्रश्न. आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं बा मा दारुड्याला वा इंदुरीकर लय वाईट बोलला, फक्त तुही बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळ तुला काय भानगड आहे. आणि लग्नाच्या अगोदर दारू पिणाऱ्या कोणत्याही पोराला ओपन चॅलेंज आपलं, ओपन ओपन भंगरी ओपन. ज्यांना लय लग्नाच्या अगोदर क्वार्टर प्यायचा किडा असेल ना, किडा, फक्त तुझ्या बापाची इस्टेट तुला सोडायची ना, आपल्याला एक गुंठा जमीन घेऊन दाखवायची, बस. वर्षभर दारूचा खर्च मी एकटा करतो, पैसे रोख घे पिस्तुल्या. अरे तू तरी एकाच बाजूने पेतो, मी तुला दोन्ही बाजूने पाहिजे. तो तू काय पेतो? तू लाख करे रखवाली, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा
खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख रे रखवाले, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख रे रखवाले. उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
काय डीजे लावायची गरज? अरे भाड्याच्या घराला कलर, ए भाड्याच्या घराला कलर देण्यात काय मजा आहे, ते एक दिवस खालीच करायचं आहे. म्हणजे हे घर कसं आहे?
जिंदगी जिंदगी एक किराए घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. देखना ये हर दिन नया सवेरा. बाबा फूलों से, बाबा फूलों से, बाबा फूलों से रखने से पहले तुझको कांटों में चलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.